आज आम्ही गॅस जवळ मडक्या ठेवलो आणि ह्या आमचा व्हिडिओ असा तो मडक्या म्हणजे किती वर्ष, तीन वर्ष, तिसरा वर्ष चालू आहे. दोन वर्षाचा झाला, तिसरा वर्ष चालू आहे. आता या बाळ चालाक लागत.
हा आणि आता झाला कसं, उन्हाळा एवढा आहे, उन्हाळा एवढा आहे की म्हटलं आता तो मडका वापरून काढूयाच, कारण बरेच दिवस टाळमटाळ करत होते, कारण एकदा वापरून काढलंय पण झाला काय, त्यातलं पाणीच थंड व्हायला, मग माझा मूड ऑफ झाला आणि पाणी चवीत ना काहीतरी विचित्रच लागायला लागला.
<laughs>
मग म्हटलं जाऊ दे, परत ते काय रागांना मी पॅक केलं आणि म्हटलं परत मी जाऊन ना मडक्या नवीन घेतलंय. तर गंमत काय झाली माहितीये, गेलंय सुद्धा. आणि बाजारात त्यांनी प्राइस किती सांगलेली नवीन मडक्याची,
माका कसा माहिती असं, तुका माहिती. <laughs>
पाचशे रुपये, सहाशे रुपये. मी म्हटलं महागाई वाढली, कारण ह्या मी साडेतीनशे रुपयात घेतलेलं आहे. मग म्हटलं चल याच्यावर काहीतरी उपाय असा काय बघूया, ह्या जुन्या मडक्याचा नवीन वापर म्हणजे थंड पाण्यासाठी कसं करू होयो तो.
आणि तुम्ही पण असा उन्हाळ्यात वापरतास आणि पावसाळा येलो की माठातला पाणी पिऊसा वाटत नाही आणि थंडीत सुद्धा नाही.
हा
मग आपण साधाच पाणी पितो, पण पावसाळ्यात कसा फ्रीजपेक्षा माठातला पाणी पियावा. आणि आपले ठेवलेतले मडके असतील तर कसे वापरायचे तर आपण आज दाखवतो. पहिली टीप, जर तुम्ही ठेवत असाल म्हणजे उन्हाळा संपलो आणि पावसाळा येऊच्या आधी जर ऊन लागता तेव्हा पण नाही जमला तर तुमका ठेवूच. आता ऑक्टोबर हीटमध्ये मरणाचा ऊन असता तेव्हा पण तुम्ही एक व्हिडिओ हे करायचा, मडक्या पूर्ण भरून उन्हात ठेवायचा. गॅलरीत जय ऊन येतात थंय खाली नेऊन गॅलरीत ठेवा, खयो ठेवा, फक्त कोण फोडणार नाही याची दक्षता घ्यावा.
नाही तर दगड मारला तर फुटला.
हा, मग ह्या पूर्ण पाणी भरून ठेवायचं आणि त्याच्यातलं पाणी तापाक व्हाया सूर्याच्या किरणाने. त्या पाणी तापला की त्या वतून टाकायचा आणि परत त्या उन्हात ठेवायचा, पूर्ण सुकवायचा.
आता ह्याचा व्हिडिओ आम्ही करू,
हा, पूर्ण कोरडा झाला की त्या पॅक करायचा पिशवीत आणि मग चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायचा.
स्टोअर करून ठेवून द्यायचा.
हा, आता काय दाखवतो, आता ह्या काढल्यानी बघा धुळा, ही बघा सगळी.
आणि हा जुनाच मडका मी तुमका जवळून पण नंतर दाखवतोय बघा, ह्याच्यावरची जी डिझाईन बिझाईन किंवा कलर लावलेलो आता निघालेलो.
हा हा हा, घासून घासून त्या गेलेला.
हा
तर आता ह्या जुन्या मडका तर आता मी दाखवतोय.
ते का लिंबू, ह्याचा सुद्धा वापर, सुकलेला लिंबू न टाकून देता कसं वापर करू.
त्यासाठी घेतलेले आपलो सुकलेलो लिंबू. हा, सुकला तरी फक्त लाल झालो, खराब नाही.
चला,
असो आवाज येलो तर तुमचा ठेवलेल्या मडका खयो म्हणजे त्याका लिकेज नाया. दबदब आवाज येलो तर त्या मडक्या लिकेज, म्हणून वाजूनच बघायचा, नाही तर तुम्ही गळती.
लिकेज म्हणजे गळती नाही.
हा, हे बघा, ह्यो इलो खणखण आवाज म्हणजे ह्या दबदब आवाज येत नाही, ह्या मडक्या आपण वापरू शकतो.
<laughs> हा, नाही तर मग नका वापर.
दबदब आवाज इलो तर त्या मडक्याक तुम्ही कितीही उपयोग करा काय नाही, त्याका मग तुमका व्हाईट सिमेंट नाही तर त्या मडक्यावाल्याकडे नेवचा लागतला.
ही पहिली टीप, सुरुवात इथून.
हम्म हम्म आता दुसरे टीप, लिंबू घ्यायचा.
आता दुसऱ्या टीप.
जर तुमचा वापरलेला असात, असाच ठेवलेला असात, त्या सुकलेल्या लिंबूचा पण उपयोग बघा किती रसरशीत, आतून खराब नाही, फक्त सुकला.
हम्म हा, हा, याचा वास पण छान लागतो.
ह्या आता अर्धा वापरतलंय मी आणि अर्धा ठेवतलंय फ्रीजमध्ये. आता ह्याच्यात टिप मध्ये टिप, फ्रीजमध्ये ठेवला असाच जर लिंबू तर आपल्या फ्रीजचो वास हा तो येत नाही, चांगलो ह्यो वास लिंबाचोच येता, असाच उघडा ठेवायचा.
Air freshener.
हा, आता ह्या घ्यायचा लिंबू.
इथे काय काय घेतलंय?
आता ही घेतलंय मी तुरटी, अख्खी होती त्याची पावडर करून घेतलंय. त्याच्यानंतर ह्या मीठ आपला, हा साधा मीठ, आणि ही आपलो खावचो सोडो, ह्या तिन्ही गोष्टी एकत्र केलंय.
आपला साधा मीठ, आयोडीन युक्त. हा हा काकीला माहिती आहे फोन आला ते.
जा आणजा आणजा. आता ह्या लिंबू मी रसासकट वापरतोय, त्यांनीही लिंबूची सुद्धा काय होता बॅक्टेरिया बराचसो मेलो जाता, म्हणून आता ह्या मी कालवलंय आणि ह्या असा घेतलाय. ह्या मडक्या आता बघा ही धूळ हा तुमका दाखवलंय, आता ठेवणीतला काढल्या नाही, हा नवीन नाही धुळा वापरलेला.
हा, हे बघा नवीन अजिबात नाही.
आता ह्या असाच पाण्याने जरा ओल्या करते मी. हे काय ही पण किती आहे बघा, खाचा खाचा जी डिझाईन आहे त्याच्यात ही सगळी डस्ट राहली आहे.
हम्म,
ही बघा काळी काळी डस्ट राहली आहे, ती सुद्धा निघून जातली तुम्ही जर असं वापरला.
इथे पण आहे.
आता या लिंबूक मी तुरटी, खायचो सोडो आणि मीठ घेतलंय आणि ह्या घासून घेतोय. पूर्ण असा आवाज येऊ खयो घासते वेळी, चर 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 पूर्ण पूर्ण मडक्या घासायचा. ह्या लिंबान जसा जसा मीठ संपत तसा तसा घ्यायचा लिंबू आणि घासायचा. आता तुमच्याकडे लिंबू नसत तर काय करायचा, ही आपली नारळाची किशी त्यांना घासायचा.
पण स्पंजने किंवा लिक्विड बारने अजिबात.
काथ्या तार कशानेच नाही वापर घासायचा मडक्या.
हा, त्याने कसं त्यातला मडका खराब होतो.
ह्यानी काय होता, ह्यानी मडक्याची छिद्रा ओपन होतात आणि छिद्रा ओपन झाली की तुमचा मडक्याचा पाणी गार लागतलाच लागतला. मडक्या कधी पण लिंबू किंवा असा हातान जरी मीठ चोळलं तरी चालत, पण तुमच्या हाताक इजा होतली, त्यापेक्षा नारळाची किशी घेवा किंवा लिंबूची साल घेतलास तरी चालत, खूप नाही.
आणि सगळे हे नॅचरल आहे, म्हणजे याने तुम्ही ह्याचं जर पाणी, हा काही होणार नाही.
हा, तुमच्या पोटात बाधना नाही. हे बघा, यांनी लिंबाच्या सालीन आणि यांनी काळे डाग सुद्धा जातात, जे होत ना खाच्या खाच्यात जो मळ साचलेलो तो सुद्धा जाता. आता ह्या मी हा ह्या मी सगळीकडे असा चोळून घेतोय.
पण हलक्या हाताने, थोडं ओटो घाण होता ना. <laughs>
ओटो म्हणजे बेसिंग मध्ये करायचं, पण आता तुमका दाखवतो म्हणून नाही घेतलं.
हा हा
आता ह्या पूर्ण मडक्यात मी ह्या असा घासून घेतलाय बघा, रस गेलो लिंबाचा पूर्ण ह्या गेला ह्याच्यात. हय बघा, हय ओला राहिलाच नाही, सगळा लिंबाचा ह्याच्यातच इला रस.
साईडला
आणि ह्या सगळ्या आपल्या मडक्यात चोळून घेतला. गळो बिळो सगळा घासून घ्यायचा.
व्यवस्थित वाटता की नाही परत नवीन असा मडक्या वाटता घासल्यावरच.
हा, धुतल्यावरच वाटतला, घासल्यावर तर दिसताच, पण धुतल्यावर पण मस्त दिसतला.
हा हा
जसा या नवीन मडक्या, म्हणजे जुन्या मडक्याचं तुम्ही नवीन मडक्या करू शकता.
हा.
या पूर्ण बघा गोल फिरून दाखवते. सगळीकडे मी मीठ, तुरटी आणि आपलं खायचो सोडो चोळून घेतलंय. आता ह्या उरलेला ता काय करायचा, आतमध्ये तुम्ही हात घालून चोळू शकत नाही, इजा होता हातात, म्हणून काय करायचं, ह्या असा चारी बाजून असा गोल टाकायचा. ह्या बघा असा हा असा ह्या उरलेला जो मीठ आहे ना आणि ह्या सगळा आपला जा तुरटी वगैरे तर असा आतून असा टाकायचा. आता ह्या जा मी मडक्या घासलेलो लिंबू आणि ह्या अर्धा लिंबू आम्ही फ्रीजमध्ये ऑलरेडी ठेवला, तर ह्या ह्याच्यातच जाऊ दे, ह्या फ्रीजमध्ये जाऊ दे, गावठी फ्रीजमध्ये, आणि टाकून ठेवायचा ह्याच्यामध्ये पाणी. आता पाणी भरपूर टाकायचा, म्हणजे मडक्याच्या ह्या गळ्यापर्यंत, जेवढा तुम्ही रोज मडक्या भरतास तेवढा ह्या गळ्यापर्यंत पाणी टाकायचा आणि ह्या असा थोडा वेळ ठेवून द्यायचा. आता मी आता या किशीचा वापर पण दाखवतोय, ह्यानी पण तुम्ही असा या घासू शकता. ह्या बघा लिंबूच्या चालीन झाला, आता या किशीन घासून घेते. आता ह्या बेसिंग खाली घेतोय, तुमका जमत असाल तर बेसिंग खाली धुवा, कारण नळ खयो लागात, हलक्या हातान सांभाळून बघून करा.
नळ तुट तुटलं तर वहिनी किती खर्च येईल?
एकशे वीस रुपये घेतलेले आहेत दोन वर्षापूर्वी. आणि असा चोळत राहायचा. भार्गव बाटलीतला पाणी टाकता, हा आता हो बरोबर आहे, कोणीतरी एकान पाणी टाकायचं आणि एकान असा चोळून घ्यायचा. बघा मडक्याचा सगळा ह्या गेला आणि मडक्या लाल झाला परत. मग अशी कसा होता आणि आता कसा झाला. आता ह्या मी धुवून घेतलंय, आतमध्ये नाही धुतलंय, नंतर ह्या तीन चार वेळा चांगला हासळून आतमध्ये धुवा. आता ह्याच्यात फुल भरून पाणी ठेवायचं, एवढा गळ्यापर्यंत, जेवढा पितास तेवढा. आणि ह्या एक तास दोन तास किंवा तुमका वाटलं तर आता मला टाइम नाही, मी आता बरोबर आताच काय तर करून घेते, मग आता फुल एकदा भरलास की हातानं असा जरा हाचळा, हात नाही तर कायो घाला, हातात पिशवी लावा खरं तर, आणि असा हाचळा, वतून टाका आणि मग तुम्ही ह्या वापरू शकता. आणि नाही वेळ हा तर ह्या दोन तीन तास ठेवा आणि रात्री संध्याकाळी तुम्ही ह्या भरून ठेवा, मग सकाळी तुमचा पाणी एकदम थंडगार नाही झाला तर खाली कमेंटमध्ये माका सांगा.
चला आता माझं बाबा टेन्शन एक मिटला, माझे पाचशे सहाशे रुपये वाचले. माझा जुनाच मडका म्हणजे दोन हजार दोन म्हणजे दोन हजार बावीस काय तेवीस तेवीस मला वाटतं तेवीस मध्ये घेतलेला होता, चोवीस पंचवीस या त्याचा दुसरा वर्ष. तर मडक्या उपयोगात इला. असा तुम्ही सुद्धा करा, जुना मडक्या म्हणून दरवर्षी नवीन मडका विकत घेऊ नका, त्याचाच वापर करा.
मडक्या लालच घ्यायचा आणि लाल मडक्यात तुम्ही लाल कॉटनचं कपडं गुंडाळून ठेवा, तुमच्याकडे असा तर लाल कोणतोही कॉटनचं कपडो ओलो करायचो आणि तो गुंडाळून ठेवायचो. जुनी लोक काय करायची, आता बारजण म्हणतात ना, ता हा ता गोणीचा बारजन ता जरी गुंडाळून ठेवलास तरी तुमचा मडक्या मग ही कृती करूची गरजच नाही.
गोणीचा,
तुमचा मडक्याचा पाणी फ्रीजच्या पाण्यासारखा असे बाष्प येतले बाहेर, असा पाणी लागतला.
आणि खरंच आजकाल घसो सुकताय बघा, कोरडं आणि खोकलो लागता, म्हणजे भरपूर पाणी पिया उन्हाळा. असा ह्या नॅचरल पाणी प्या, म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल मधला वगैरे कमी प्या, फ्रीज मधला पण नको खरंच ते.
फ्रीज नको,
त्याच्यापेक्षा ह्या थंडगार माठातला पाणी पिवा आणि आपले आरोग्य व्यवस्थित ठेवा. आणि या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू विसरू नका.
विसरू नका. आणि तुम्ही कुठल्या जुन्या मडक्याची टीप असतील तेही खाली कमेंट मध्ये सांगा, म्हणजे आम्ही पुढच्या वर्षी दाखवू ना ठेवणीतल्या, तेव्हा तुमची टीप नक्की शेअर करू.
आणि जुन्या ती खाली कमेंट करा. ते गेल्याच्या गेल्या वर्षी दाखवलेला नवीन मडका कसा वापरायचा, ह्या वर्षी दाखवलं जुना मडका नवीन मडका करून कसा वापरायचा. तर नक्की दोन्ही व्हिडिओ खाली कमेंट करा, म्हणजे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसतंय, कमेंटमध्ये काय ते बघा.
ते बघा.
आणि कुठला व्हिडिओ आवडला तो सुद्धा सांगा, पण गंमत म्हणून दोन्ही व्हिडिओ तुमका नक्की आवडतले. तर.
धन्यवाद.